लॅक्टेशनबद्दल भरपूर काही रिझल्ट आलेले आहे. रिझल्टला काही म्हणजे विषय नाही तिथं. रिझल्ट असे आलेले आहे का जेणेकरून माझा गोठा म्हणजे काय झालं, आम्ही सुरुवात केली नवीन आणि त्यातले त्यात एक एक वेत गाईचं झालं. त्यानंतर काय झालं, गाया राहिल्या नाही, वारंवार रिपीट होत गेल्या. आम्ही डॉक्टर उपचार केले, भरपूर काही प्रयत्न केले, पण गाया रिपीटच होत होत्या. मग आम्हाला मोहिते सर, सूरज गागरे सर यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी या गोठ्याला येऊन भेट दिली. त्यांनी भेट दिल्यानंतर आम्ही कंटिन्यू मिनरल मिक्सचर हे चालूच ठेवलं. खरं सांगायचं म्हणजे आम्हाला आहे ना दीड महिना अजिबात रिझल्ट भेटला नाही, जेणेकरून आम्ही म्हटलो आम्हाला हे नाही पाहिजे, आम्ही दुसऱ्या कंपनीचं वापरू. पण ते म्हणे वापरून बघा, प्रत्येकाला याचं काहीतरी हे भेटतं आहे. पण मग आम्ही विचार केला काय होतं आहे, शरीरात गाईच्या जी कमतरता कमी व्हायला राहती ती कमतरता भरून निघायला थोडा वेळ थोडा काळ जाणारच आहे. मग आम्ही दीड महिना कंटिन्यू चालू ठेवल्यामुळं दीड महिन्यानंतर आम्ही गाया विटोर आल्या, आम्ही भरल्या. तर दहा गायामध्ये आमच्या आठ गाया पूर्णपणे सक्सेस झाल्या आणि दोन गाया फक्त आपलं चेक करणं बाकी होत्या, त्या पण कालांतरानं शंभर टक्के सक्सेस झाल्या. असं पूर्ण आम्हाला पूर्ण विश्वास या लॅक्टेशनवर पूर्णपणे आम्हाला बसलेला आहे.